करतात तारखा, कॅबिनेट अप्रूव्ह करतं आणि मग notification. That's the normal process. मी सुरू करा. मला मेसेज आला होता, तुम्हाला भेट, मला बोलायचं. अजूनही प्रोसेसमध्ये आहे तो, माझ्याकडे माझा मोबाईल नाही आहे. नाही, one at a time. Mobile phone. माझी आज सगळ्या मीडियाला आणि जे जे हे बातमी बघतायत त्यांना विनम्र विनंती आहे की मोबाईल कुणाचाही हॅक होऊ शकतो. मी जेव्हा पोलीस कंप्लेंट केली तेव्हा पोलीस यंत्रणेने मला सांगितलं की 4 दिवसापूर्वी पोलिसांना एक नोट आली होती की एक नवीन काहीतरी हॅकिंगची सिस्टम, तो ओळखीच्या नंबरवरनं आला, तो मी वाचला आणि त्याच्यानंतरच माझा फोन हॅक झाला. माझ्या सहकारी जयंत पाटीलजी माझ्या शेजारी बसले होते. माझं व्हॉट्सॲप बंद झालं काम करायचं, म्हणून मी त्यांना विनंती केली की मला तुम्ही मेसेज पाठवू शकता का, तर त्यांनी मेसेज पाठवला, तो माझ्याकडे आला नाही म्हणून मी फोन बंद केला. परत म्हणजे मी बंद करेस्तोवर त्यांना उत्तरही आलं. म्हणजे भलताच व्यक्ती माझं व्हॉट्सॲप वापरत होता. आणि मग जयंतरावनी त्यांना सांगितलं, अरे आम्ही रॅलीसाठी थांबलोय, तर ते म्हणले वेळ, म्हणजे फुल ती व्यक्तीला माहिती नव्हतं ते कोणाशी बोलतायत, पण ते पूर्ण चॅटिंग जयंतरावांशी करत होते. नंतर अमोलदादा स्टेजवर होते, त्यांनी पण चॅटिंग करायला सुरुवात केली त्यांच्याबरोबर. आणि त्यानंतर आमच्या लक्षात आलं की हे माझं अकाउंट भलतंच कोणीतरी ऑपरेट करतं. आणि ऑपरेट केल्यानंतर त्यांनी अनेक लोकांना, म्हणजे अजून 2-3 लोक, ते स्पायरलिंग इफेक्ट झाला. माझा मोबाईल झाला, मग जयंतराव त्याच्यातून वाचले, कारण का मी त्यांना आधीच प्री वॉर्निंग दिली होती. पण मी 3-4 लोकांच्या माझ्या ऑफिसमध्ये विनंती केली की बाबा चेक करा माझं व्हॉट्सॲप चाललंय. तसं डायरेक्टली अदिती नलावडेंचा फोन हॅक झाला आणि त्यांच्या माझ्या फोनच्या थ्रू अनेक लोकांना मेसेजेस गेले की आम्हाला 10,000 रुपये मदत पाहिजे. तर लोकांनी घाईघाईनी फोन केली, त्यांना वाटतं काहीतरी इमर्जन्सी झाली. त्यामुळे अदिती नलावडेंना एक 50 फोन आले की अरे काय झालं, काय अडचण झाली का? मग त्या म्हणल्या अहो नाही, मी मेसेज पाठवला नाही. म्हणजे माझा फोन, त्यांचा फोन आणि ज्यांच्याकडून मला फोन आला, अशी मला तर 3च उदाहरणं माहिती आहेत. ही लिंक म्हणजे माझ्याकडे ज्यांच्याकडून आलेला मेसेज तो मी आणि अदिती आमच्या तिघांचेही. आणि त्यानंतर मी जितेन प्रसादांचे मनपूर्वक आभार मानते, त्यांच्याकडे केंद्रात डिपार्टमेंट आहे, त्यांनी माझं ट्विटर आणि व्हॉट्सॲप बघितल्यानंतर तातडीने त्यांच्या ऑफिसमधून मला फोन आला. आणि त्यानंतर केंद्र सरकारची होम मिनिस्ट्री, महाराष्ट्राची होम मिनिस्ट्री आणि सायबर क्राईम या सगळ्यांनी मला फोन केले. पण सगळ्यात जास्त मदत मला कोणी केली असेल तर ती पुण्याच्या SP ऑफिसमधून लगेच मदत झाली.
कारण का मी दौंडला होते, त्यानंतर ती सगळी यंत्रणा हलली आणि आता टप्प्याटप्प्याने कळते. त्याच्यामुळे माझी म्हणजे मी पोलिसला विचारलं की तुम्ही मला सांगा की मी तुम्हाला कशी मदत करू शकते ह्याच्यात. तर ते म्हणले तुम्ही जितक्या लोकांना अपील करू शकाल की असे फ्रॉड्स होत आहेत. म्हणजे काळजी पहिली असते की आपण सगळे बँकिंग फोनमधून करतो, मोस्ट इम्पॉर्टंट. आणि प्रत्येकाचे डॉक्युमेंट्स असतात, पर्सनल फॅमिली फोटोज असतात, काही असू शकतं. It's directly evading your privacy. त्याच्यात लपवण्यासारखं काही नसलं तरी प्रायव्हसी हा प्रत्येकाचा एक चॉईस आहे. त्यामुळे या गोष्टीचा खूप गांभीर्याने विचार सरकारनी आणि आपण कस्टमर्सनी आणि जो आपल्याला ती सर्व्हिस देतो त्या व्यक्तींनीही त्याचा आपण सगळ्यांनी काहीतरी फायर वॉल केलं पाहिजे, ज्याच्यातून सगळी. आणि हा माझ्या केसमध्ये झाला, पटकन मिळाली, उद्या मुलांमधनं हे होऊ शकतं. लहान मुलांकडे मोबाईल्स असतात, ते तंत्रज्ञान वापरतात, तर त्याच्यात प्रचंड एक्सप्लॉयटेशन पैशाचंही होऊ शकतं, पर्सनली होऊ शकतं. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीचा एक समाज म्हणून आपण विचार केला पाहिजे आणि एकामेकाची मदत केली पाहिजे. तर मी पोलिसांना विचारलं, पोलिसांनी मला विनंती केली की मी पब्लिकली अपील करावं की please be very very careful while using your phone or accessing. आणि मी असंही म्हणू शकत नाही की अननोन नंबर, मला तर नोन नंबरवरनच हा सायबर अटॅक झाला. त्यामुळे ज्यांनी मला मेसेज पाठवला त्यांचा फोन कॉम्प्रोमाइज होता, जे त्यांना माहिती नव्हतं.
आपल्या महाराष्ट्रामध्ये पेगाससचं एक
नाही, माझ्या टीमकडे तो मेसेज गेला जेव्हा माझा फोन ब्लॉक झाला आणि त्यांनी सांगितलं $400 आम्हाला द्या, मग आम्ही तुमचं परत देतो. It was almost like a blackmailing. I just ignored it. आणि अदिती नलावडेंकडून तर त्यांना बँक अकाउंट पण देण्यात आलं, कारण का we kept engaging, कळायला की नक्की काय चाललंय. तर त्यांनी सांगितलं 10,000 रुपये द्या. तर म्हणलं कुठे पाठवायचे 10,000 रुपये, आम्ही येऊन देतो तर कुठे येऊ? मग ती व्यक्ती म्हणाली नाही नाही, या स्टेट बँकच्या अकाउंटमध्ये द्या. तर म्हणले आम्हाला अकाउंट डिटेल्स द्या, आम्ही ट्रान्सफर करतो. असं तो ट्रॅक चाललेला आहे. आता पुढे बघूया, आगे आगे देखते होत आहे.
महाराष्ट्रामध्ये पेगाससचं एक प्रकरण आरोप झाले होते. आता इलेक्शनच्या तोंडावर तुमच्यासारख्या महत्वाच्या राजकीय नेत्याच्या फोनमध्ये हे होतं, याच्यामध्ये काय तुम्हाला राजकीय प्लॉट म्हणून काही वाटतो?
नाही, मला असं वाटतं ते म्हणजे फोन टॅपिंग हे काही नवीन नाही, त्याच्यासाठी त्यांनी मला फोन सांगून काही हॅक करायची गरज नाही आहे. ते कदाचित करतही असतील, हू नोज, कारण का सॉफ्टवेअर इतका ॲडव्हान्स आहे, त्याच्यात एखादी सिस्टम कोलॅप्स होणं काही गरजेचं नाही. आणि फोन टॅपिंगची प्रकरणं हे सरकारमध्ये खूप आपण ऐकायला मिळालेली आहेत, बघितलेली आहेत. आणि म्हणजे काय बोलणार आपण, कारण ह्या सरकारला ह्या सगळ्या गोष्टीसाठी आईस आहेत ना, नुसतं फोन टॅपिंगवर थोडी थांबतंय सरकार. आईस म्हणजे इन्कम टॅक्स, CBI, ED त्यांचं फेवरेट आहेच. आणि एक गंमत म्हणून तुम्हाला सांगते की हा योगायोग असेल, मी सदानंद सुळेंना डेटा काढायला सांगितलाय. जेव्हा जेव्हा मी पार्लमेंटमध्ये बोलते, हे मी आधीही प्रेसशी बोललेले, माझ्या नवऱ्याला इन्कम टॅक्सची नोटीस येते. ह्या सेशन नंतरला स्वीट लव्ह नोट ही आलेलीच आहे मला इन्कम टॅक्सची नोटीस. त्यामुळे मी तर सदानंदला सांगितलं की I need to know whether is it a coincidence की मी जेव्हा जेव्हा पार्लमेंटमध्ये सरकारच्या विरोधात बोलते, सदानंद सुळेंना इन्कम टॅक्सची नोटीस येते. हा कोइन्सिडन्स आहे का काय आहे? कारण का उगाच कशाला आपण कुणावर आरोप करायचे आणि त्याच केससाठी तीच इन्कम टॅक्सची नोटीस दरवेळी काहीतरी आहे बाई इन्कम टॅक्सची नोटीस. आम्ही त्याला उत्तर देतो आणि मग त्याचा पुढे काही होत नाही.
लोकसभेत ज्या ज्या वेळेस महायुतीचं अधिवेशन असतं, त्याच वेळी
हो, असं बऱ्याच वेळा झालंय. त्यामुळे I don't, मला उगाच आरोप नाही करायचे. I am looking for data, the data has to correlate. मी त्यांच्यासारखी उगाच खोटे आरोप कुणावर करत. सेम केसमध्ये ॲब्सोल्युटली सेम. हो, I don't reply, Sadanand Sule reply. Sadanand reply करतात आणि पुढे काही होत नाही. मग परत नंतर काही महिन्यानंतर परत तीच नोटीस येते, फक्त तारीख बदलली. आता आली परवा. मी वक्फ बोर्ड आणि बजेटवर बोलले ना, आता फायनान्स बिलवर बोलले मी आणि बजेटवर बोलले, तीन भाषणं केली मी.
मराठा आरक्षणाचे काही नेते पवार साहेबांना भेटले आणि भेटल्यानंतर त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी असं म्हटलं आहे आणि त्याच्यानंतर तेच बाहेर आलेले कार्यकर्ते म्हणतात की सगळ्यात हत्यार जे आहे पवार साहेबांचं आहे, म्हणजे पवार साहेब आहेत, मराठा आरक्षण मिळू देत नाही, अशा प्रकारचं स्टेटमेंट eknath shinde आता बाहेर.
ते मला असं वाटतं आज राज्यामध्ये मला खरंच विचाराल तर हे जे सत्तेमध्ये लोक आहेत ना, त्या सत्तेमधल्या लोकांनी हे सरकार म्हणजे एक इव्हेंट मॅनेजमेंट करून ठेवलं. हे दुर्दैव आहे की सिरियस पॉलिसी मेकिंगबद्दल कुठलीच कमिटमेंट या सरकारची नाही. महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि महाराष्ट्रात वाढणारा क्राईम ह्या सगळ्या मुद्द्यांपासून किंवा आरक्षणाबद्दल आणि 2-3 दिवसाचं सेशन महाराष्ट्रात येत होऊ दे ना सविस्तर चर्चा. असेंब्ली बोलवा, 3-4 दिवसाचं एक चर्चासत्र ठेवा, प्रत्येक पक्षाने त्याची मांडणी करावी आणि ते नाहीतरी कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करावंच लागणार. त्याच्यासाठी त्यांनी एक कॉम्प्रिहेन्सिव्ह बिल सगळ्यांचे, ह्या सगळ्या मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाचे जे जे प्रश्न आहेत त्या सगळ्यासाठी एक कॉम्प्रिहेन्सिव्ह चर्चा घ्यावी आणि ते बिल केंद्र सरकारकडे पाठवा. कारण का अनेक राज्यांच्या आरक्षणाचे मुद्दे त्याची बिलं आम्ही पार्लमेंटमध्ये मागच्याही सोशल जस्टिस डिपार्टमेंट होतं त्यांच्या थ्रू पास केलेली आहे. ती प्रक्रिया करायला आमची तर पूर्ण सहकार्याची भूमिका आहे. पण पॉलिसी म्हणून एक सरकारमध्ये जे लोक आहेत त्यांनी तो पेपरवरचा विषय आणला पाहिजे. I can't understand. One at a time. Let Marathi संपूया आणि मग बाकी.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.